थोर मानवतावादी डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या स्मृतिदिनानिमित्त रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूरच्या वतीनं मानवतावादी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूर डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मृती समितीच्या वतीनं सोमवारी सकाळी साडेसात वाजता या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, ॲडव्होकेट सरिता मोकाशी यांच्यासह अन्य मान्यवरांची कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. प्रारंभी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि सोलापूरच्या चार हुतात्म्यांना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी पोलीस आयुक्तांनी या उपक्रमाचं मनापासून कौतुक करताना थोर मानवतावादी डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांचं कार्य हे अत्यंत मोठं असून चीनसारख्या देशात त्यांना आईचं स्थान मिळतं, यावरून त्यांच्या कार्याची महती कळते असं ते म्हणाले.
अगदी बत्तीस वर्षाच्या वय आहे. असा तुम्ही विचार केला तर ग्रे हेअर, ग्रे बियर्ड, असे खूप वयस्कर आहेत, ज्यांना एक आईचे स्थान दिलं तर ते वेगळं गोष्ट आहे. पण अगदी बत्तीस वयात त्यांच्या मरणच पावलेलं आहे. तर ते अगदी ब- एवढा यंगस्टरला चायनासारखा एक कम्युनिस्ट गव्हर्नमेंट आईचे स्थान देत म्हणजे तुम्ही विचार करा त्यांच्या सेवा कितपत तिथं अ, लोकांनी रिकग्नाइज केलेलं आहे. आणि अशा माणसांच्या स्मृती दिवसात आम्ही इथं शंभर दीडशे लोक आहे. हे आपलं इंडिव्हिज्युअलसाठी it is a matter of pride आणि सोलापूरसाठी it is a matter of shame. I am sorry to say, पण आणखी जाणीव पाहिजे आपलं मध्ये असा किती पॅशनेट लोक होतं आणि असा महत्वाचा लोक आम्ही सोडून आता काही अ, एक डीजे लावला असला तर इथं दोन हजार तीन हजारच्या गर्दी. Is it not a matter of shame for us?
या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनीही आपले विचार व्यक्त करताना डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या मानवतावादी कार्याचा गौरवपूर्ण शब्दात उल्लेख केला.
आकाशाची आम्ही लेकरे, काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. ह्याचं प्रतीक नुसतं प्रतीकच नाही तर ते कृतीत आणणाऱ्या डॉक्टर कोटणीसांच्या आज स्मृती दिनानिमित्त त्यांना मी अभिवादन करते. डॉक्टर कोटणीसांचा जो आज आपण स्मृती दिनाचा कार्यक्रम रोटरीने घेतलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे.
आज रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूरतर्फे आज आपण मानवतावादी दिन साजरा करतो. मानवतावाद म्हणजे नेमकं काय, तर जात, पंथ, धर्म, वर्ण, वेश, भाषा याचा पूर्णपणे विसर पडून आपण जे डॉक्टर भावी तुम्ही आता होणार आहात, त्या डॉक्टरांनी इतर आता पुढचं जे आपलं ध्येय आहे की आपल्याला व्यवसाय तर करायचा आहे, परंतु हे व्यवसाय करत असताना आपले एथिक्स आणि समाजाबद्दल असलेली जाणीव आणि त्या जाणीवेबद्दल त्याच निष्ठेने कार्य कसं करावं हे ज्यांनी आपल्याला शिकवलं, हे आदरणीय जे सोलापुरातले थोर सुपुत्र होऊन गेले डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस, हे खरोखर फक्त बत्तीस वर्ष त्यांचा काळ होता.
अनेक मंडळांनी ते डॉल्बी मुक्त करायचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्ही सोलापुराच्या शांततेमध्ये, मौनामधल्या ताकदीमध्ये आम्ही भर घातली. सरांनी एक उल्लेख केला होता की हसत हसत सर म्हणाले की त्यावेळेचे पोलिसांनी त्यांना मारलं. सर ते भक्षक होते, त्या त्यांना तुम्हाला सुद्धा तसा धडा शिकवणं गरजेचं होतं. तुम्ही रक्षक आहात, त्यामुळे आम्ही तुम्हाला सल्यूट करतो. कारण सोलापूरची माती किंवा सोलापूरचे जे मातीतले कण आहेत हे रक्षक आणि भक्षक या दोघालाही तुम्हाला सांगतोय की निराळा करण्याची ताकद कोटणीसारखे असतील किंवा चार हुतात्मे असतील त्यांनी आपल्याला दिलेली आहे.
याप्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही रॅली चार हुतात्मा पुतळा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक, महापौर बंगला, रेल्वे स्टेशन मार्गे डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या भैया चौकातील स्मारकस्थळी आल्यानंतर रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीत साई आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज वैराग, शेठ गोविंदजी रावजी आयुर्वेदिक महाविद्यालय सोलापूर, डॉक्टर वैशंपायन स्मृती वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर येथील विद्यार्थ्यांसह प्राध्यापक वर्ग तसंच रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूरचे पदाधिकारी आणि सदस्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. समारोप प्रसंगी कॉम्रेड रवींद्र मोकाशी यांनी मार्गदर्शन केलं आणि डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूरचे प्रेसिडेंट डॉक्टर अमित गायकवाड पाटील, सचिव अक्षय पाटील, विक्रम बंडेवार, माऊली झामरे, प्रमोद देशपांडे, कमलेश शहा, डॉक्टर नयना व्यवहारे, पल्लवी बंडेवार, कीर्ती गोळवलकर, अश्विनी झामरे, सारिका होमकर, मेघा क्षीरसागर, सरोज पाटील, गायत्री देशमुख, प्राचार्या सुनीता गायकवाड, जयंती कदम, शकुंतला सूर्यवंशी, डॉक्टर ज्योत्स्ना गंगासागर, डॉक्टर आनंद मातगुंडी, डॉक्टर जयकुमार आडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे, प्राध्यापक गायकवाड आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश व्यवहारे यांनी केलं.
सोलापूरमध्ये आपण शिकतो किंवा सोलापूर जिल्ह्यात तुम्ही राहत असाल, ऍडमिशन जरी बाहेरच्या जिल्ह्याचे असला तरी ऍडमिशन इथे घेतलेली आहे, तर सोलापूरबद्दल माहिती ही आपल्याला असणं आवश्यक आहे. शहीद भगतसिंग विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना एकदा असं म्हणाले होते निबंधामध्ये की आपल्याला जसा आपला भूगोल माहीत असतो देशाचा, प्रांताचा, तसाच आपला इतिहास सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे आणि इतिहास विसरलेला देश हा पुढे जाऊ शकत नाही.